आणि वळूयात आंतरराष्ट्रीय घडामोडीकडे. जगातील सर्वात प्रसिद्ध गुंतवणूकदारांपैकी एक असलेले बर्कशायर हॅथवेचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी Warren Buffett यांनी निवृत्तीबाबत मोठी घोषणा केली आहे. Warren Buffett हे या वर्षीच्या अखेरीस निवृत्त होतील अशी घोषणा त्यांनी स्वतःच केली आहे. तसंच त्यांच्या कोट्यवधींच्या साम्राज्याचा नवा कारभारी सुद्धा निश्चित केलाय. पाहूयात एक रिपोर्ट.
बर्कशायर हॅथवेचे अध्यक्ष आणि CEO आणि जगातले पाचवे सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणजे Warren Buffett. कंपनीच्या वार्षिक भागधारकांच्या बैठकीत त्यांनी सर्वांना अचंबित करणारा निर्णय जाहीर केला. त्यांनी निवृत्तीची घोषणा जाहीर केली.
Arrived where Greg should become the chief executive officer of the company at year end.
आता वेळ झाली आहे ग्रेगनं मोठं होण्याची, सारी सूत्र हाती घेण्याची. या वर्षअखेरीत Greg CEO पद स्वीकारतील.
94 वर्षीय बफे हे या वर्षाच्या अखेरीस त्यांच्या पदावरून निवृत्त होतील असं त्यांनी स्पष्ट केलंय. या घोषणेमुळे उपस्थित असलेल्या 40,000हून अधिक गुंतवणूकदारांना आश्चर्याचा धक्का बसला आणि त्यांनी बफेंच्या निर्णयाचं उभं राहून कौतुकही केलं. निवृत्तीनंतर बर्कशायर हॅथवेचा नवा उत्तराधिकारी कोण असेल याचीही त्यांनी बैठकीत घोषणा केली. कंपनीचे उपाध्यक्ष ग्रेग एबेल हे आता CEO म्हणून काम पाहतील. 2021 पासून ग्रेग कंपनीचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी बर्कशायरच्या बिगर विमा व्यवसायाचं नेतृत्व केलंय. दरम्यान बफे हे बर्कशायर हॅथवेमध्ये भागधारक म्हणून राहतील, तसंच सल्लागार भूमिकेतही उपलब्ध असतील. मात्र सर्व निर्णय एबेल यांच्या हाती असतील. बर्कशायर हॅथवेचा एकही हिस्सा विकण्याचा आपला कोणताही हेतू नाही, आपण शेवटी तो दान करू असंही बफे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान यावेळी बफे यांनी अमेरिकेच्या व्यापार धोरणांवर, विशेषतः राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या शुल्कांवरही टीका केली. त्यांनी जागतिक व्यापार सहकार्याचं महत्त्व अधोरेखित केलं. तसंच व्यापार हा राजकीय शस्त्र म्हणून वापरला जाऊ नये असा सल्ला त्यांनी दिलाय.
Trade should not be a weapon.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण व्यापार एखाद्या शस्त्राप्रमाणे वापरू नये.
And the United States,
आणि अमेरिका हा एक अतुलनीय महत्त्वाचा देश आहे.
we've won.
आपण शून्यातून सुरुवात केली आहे.
I mean, we have become an incredibly important country starting from nothing.
250 वर्षापूर्वी जेव्हा इथं काही नव्हतं तेव्हा आपण देश म्हणून अस्तित्वात आलो.
250 years ago, there's nothing been anything like it.
माझ्या मते तुमचे 750 अब्ज लोक तुम्हाला पसंती देत नाहीत.
And it's a big mistake, in my view, when you have
30 कोटी लोक तुम्हाला ओरडून सांगत आहेत की त्यांनी किती चांगलं काम केलंय.
7.5.
बफे यांची बर्कशायर हॅथवे ही एक प्रसिद्ध गुंतवणूकदार कंपनी आहे. बर्कशायर हॅथवेने अलीकडेच त्यांचा तिमाही उत्पन्न अहवाल प्रसिद्ध केला. यात कंपनीचा रोखसाठा 3.47 अब्ज डॉलरपर्यंत आहे. गेल्या 10 तिमाहीत अधिक शेअर्स विकले गेलेत. ॲपल आणि बँक ऑफ अमेरिका सारख्या कंपन्यांमधली गुंतवणूक कमी केली आहे. दरम्यान 2021 मध्येच बफे यांनी एबेल यांची उत्तराधिकारी म्हणून घोषणा केली होती. आताच्या या निर्णयानंतर ग्रेग एबेल यांच्या नियुक्तीकडे गुंतवणूकदार आणि उद्योग तज्ज्ञांकडून सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. मात्र त्यांना बफे यांची प्रतिष्ठा आणि प्रभावाशिवाय कंपनी चालवावी लागेल आणि त्यांच्यासाठी हे एक मोठं आव्हान असेल.
तर बफे यांच्या निवृत्तीमुळे एक युग संपतंय, परंतु त्यांच्या गुंतवणूक तत्वज्ञानाचा येत्या काही वर्षांत बर्कशायर हॅथवेच्या दिशेवर, वाटचालीवर प्रभाव दिसेल यात शंका नाही. Bureau report, NDTV Marathi.